नमस्कार. आपण कधी विचार केलाय की आपलं घर फक्त विटामातीची एक रचना आहे की त्याहूनही बरंच काही? खरं तर ते एक जिवंत ऊर्जा केंद्र आहे. आज आपण पाहणार आहोत की ही ऊर्जा नक्की कशी काम करते आणि तिला सकारात्मक कसं बनवता येतं. हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? आपण कधी विचार करतो का की घरात होणारे वादविवाद, तो सगळा ताणतणाव, हे सगळं जातं तरी कुठे? स्रोत सामग्रीनुसार आपल्या घराच्या भिंती या सगळ्या भावना एखाद्या स्पंजप्रमाणे शोषून घेतात.
आणि ही संकल्पना समजून घेणं खरंच खूप महत्वाचं आहे. विचार करा, प्रत्येक आनंदाचा किंवा दुःखाचा क्षण, प्रत्येक भांडण आणि प्रत्येक हास्याचा क्षण, हे सगळं आपल्या घरात एक ऊर्जात्मक छाप सोडून जातं. म्हणजे आपलं घर आपल्या भावनिक जीवनाचा एक आरसाच बनतं.
ओके, तर मग ही छुपी ऊर्जा म्हणजे नेमकं काय आहे आणि ती तयार तरी कशी होते? चला जरा हे समजून घेऊया.
तर बघा, प्रत्येक घराचं ना स्वतःचं असं एक इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड असतं, म्हणजे एक सूक्ष्म ऊर्जा क्षेत्र. हे एक असं अदृश्य वातावरण आहे जे घरात राहणाऱ्या लोकांच्या भावना आणि त्यांच्या कृतींमुळे सतत, हो, सतत बदलत असतं.
मग प्रश्न येतो की हे ऊर्जा क्षेत्र नकारात्मक कसं होतं? तर इथे बघा, रोजचे छोटे मोठे वाद, कामाचा किंवा बाहेरचा ताण आणि घरात टिकून राहिलेला क्लेश म्हणजे जुनी भांडणं, या सगळ्या गोष्टी या ऊर्जा क्षेत्राला अक्षरशः प्रदूषित करतात आणि यामुळेच घरात एक जड आणि तणावपूर्ण वातावरण तयार होतं. बरं, जर नकारात्मक कृतींमुळे नकारात्मक कंपने तयार होत असतील तर त्यांना सामोरं कसं जायचं? म्हणजे या नकारात्मक ऊर्जेला सकारात्मक कसं बनवायचं? याचं उत्तर ना कंपनांच्या विज्ञानात दडलेलं आहे.
आता बघा, हे वाक्य किती महत्वाचं आहे. घराला तपोवन बनवण्यासाठी तिथली सूक्ष्म ऊर्जा बदलणे अनिवार्य आहे. जिथे गायत्री आहे तिथे क्लेश टिकूच शकत नाही. हे थेट उपायाकडेच बोट दाखवतंय. गायत्री याचा अर्थ स्पष्ट आहे, गायत्री ही केवळ एक प्रार्थना नाहीये, तर ती एक अशी शक्ती आहे जी आपल्या सभोवतालचं वातावरण सक्रियपणे बदलू शकते.
चला, आता पुढच्या टप्प्याकडे वळूया आणि बघूया की हे नक्की घडतं कसं. म्हणजे गायत्री मंत्र ही ऊर्जा बदलण्यासाठी एक साधन म्हणून नेमकं कसं काम करतो.
वा, ही कल्पना किती प्रभावीपणे मांडली आहे. जरा कल्पना करून बघा की घरातले वाद आणि तणाव म्हणजे जणू काही काळा धूर आहे जो भिंतींमधून बाहेर ढकलला जातोय आणि त्याच्या जागी गायत्री मंत्राच्या सोनेरी लहरी आत येत आहेत, त्या जागेला पूर्णपणे स्वच्छ करत आहेत आणि तिला सत्वगुणाने म्हणजे शुद्धतेने आणि सकारात्मकतेने भरून टाकत आहेत.
आणि ही शुद्धी फक्त घरापुरतीच मर्यादित नाहीये, ती आपल्या आतमध्ये सुद्धा घडते. स्रोत सामग्रीमध्ये यज्ञाच्या पवित्र धुराबद्दल सांगितलं आहे. हा धूर जेव्हा श्वासावाटे आपल्या शरीरात जातो तेव्हा तो थेट आपल्या मेंदूपर्यंत पोचतो आणि पिनियल ग्रंथीला शांत करतो, जी आपल्या मानसिक शांततेसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते.
तर आपण घराला आणि स्वतःला आतून शुद्ध केलं आहे, मग याचा अंतिम परिणाम काय? आपण आपल्या घराभोवती एक शांतीचा किल्ला उभा करतो.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की याची सुरुवात वैयक्तिक पातळीवर होते. म्हणजे प्रत्येक व्यक्ती जप करून स्वतःची एक सकारात्मक आभा तयार करते. मग जेव्हा संपूर्ण कुटुंब एकत्र येतं, तेव्हा या वैयक्तिक आभा एकमेकांशी जोडल्या जातात आणि शेवटी या सगळ्यांच्या एकत्रित ऊर्जेतून घराभोवती एक मोठी संरक्षणात्मक ऊर्जाढाल तयार होते.
आणि हेच आहे ते अंतिम रूपांतरण. जे घर एकेकाळी क्लेश आणि तणावाने भरलेलं होतं, ते आता एका तपोवनात बदलतं, म्हणजे शांती आणि आध्यात्मिक विकासासाठी एक पवित्र जागा. हा खरंच एक खूप मोठा आणि सखोल बदल आहे.
या संपूर्ण विश्लेषणाने आपल्याला तणावपूर्ण घरातून एका पवित्र घरात जाण्याचा मार्ग दाखवला आहे. त्यामुळे शेवटी एकच प्रश्न उरतो, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा. आपलं घर सध्या कोणती ऊर्जा जोपासत आहे आणि त्यात एक सकारात्मक बदल घडवण्यासाठी आपण काय पाऊल उचलू शकतो?